वाड रोडला गेल्या सहा महिन्यापासून अनेक लहान मोठे खड्डे पडलेले असून बांधकाम विभागाचं याच्याकडे पूर्णपणे पुरन दुर्लक्ष आहे या खड्ड्यांमध्ये पडून अनेक अपघात झालेत त्यामध्ये जा अनेक जणांचे हातपाय मोडलेत आणि हा विमाशंकर रस्ता वर असल्यामुळे वर्दळीच्या ठिकाणचा हा रस्ता आहे अनेक अपघात यापुढे होतील परंतु याच्याकडं सार्वजनिक बांधकाम विभागाचं दुर्लक्ष झाले आणि विशेष म्हणजे वाड रोडला अनेक फोर मोठे पुढाने या रोडला राहत आहे गुरु त्यांचंही ह्याच्याकडे लक्ष नाही ही दुर्दैवाची बाब आहे आणि या याचा सगळा तीव्र निषेध म्हणून आम्ही सात सह ग्रामपंचायतीचे सर्व माजी पदाधिकारी या ठिकाणी चहा पाण्याचा कार्यक्रम आयोजित करून याचा निषेध करीत आहोत आता तरी शासना सार्वजनिक बांधकाम विभागाने याची दखल घेऊन जे खड्डे पडलेले वाडा रोडला ते बुजवण्याची दक्षता घ्यावी आणि विनंती याच्यानुसार आम्ही करत आहोत